नमस्कार, मी मुंज्या. मुंज्या म्हणजे आता एक हिंदी चित्रपट आला होता बघा, मुंज्या नावाचा, तो मी मुंज्या, पण खऱ्या आयुष्यातला मुंज्या. माझा जन्म कसा झाला मित्रांनो, मी लहान असताना माझी मुंज झाली होती. आणि काय अं, मुंज झाल्यानंतर सोड मुंज व्हायच्या आत माझा अं, मृत्यू झाला. म्हणजे माझ्या आईने मला विहिरीतनं पाणी आणायला लावलं होतं आणि चुकून मी ज्या विहिरीत पडलो, दगडाला माझं डोकं आपटलं आणि मी संपलो. लोक विनाकारण मला घाबरतात का, मी त्यांना काहीतरी करेल, पण तसं नाही आहे मित्रांनो. मी आजपर्यंत कुणाला त्रास दिलेला नाहीये. फक्त मला लग्न न झाल्यामुळे मी असा बिथारल्यागत करत असतो, येणाऱ्या जाणाऱ्या नुसतं बोंबलत असतो की लगीन लगीन म्हणून. पण मित्रांनो, मी खरंच कुणाला त्रास देत नाही. आणि माझ्याबद्दल सांगायची गोष्ट, मला कसं आहे मित्रांनो, थंड हवेचं ठिकाण खूप आवडतं, म्हणून मी कोकणसारख्या परिसरात जास्त आढळतो. तसं मी सगळ्या महाराष्ट्रात पसरलोय, भारतात पसरलोय, पण मला तो विभाग समुद्रपट्टी जास्त आवडत असल्यामुळे मी त्या विभागात जास्त असतो मित्रांनो. आणि त्यानंतर मी मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो, माझं राहण्याचं ठिकाण म्हणजे एकतर मी अ, विहिरीत असतो, किंबहुना नंतर पिंपळाच्या किंवा वडाच्या झाडाला असा उलटा टांगलेला असतो. एवढंच मी सांगेल मित्रांनो. मित्रांनो, मला तुम्हाला एक सांगायचं आहे, मला घाबरू नका. आणि मी इथं एकटाच नाहीये, माझे भाऊ लोक आहेत. माझे भाऊ लोक म्हणजे अ, तुम्हाला माहीत असेल, खवी, सैतान, अ, आरस, अजून अलवंतीना, असे बरेच लोक आहेत, माझे नातलग आहेत. त्यांना सुद्धा बघून तुम्ही खूप घाबरता. माझं तुम्हाला एकच सांगणं आहे की ह्यांना सुद्धा तुम्ही घाबरू नका आणि घाबरण्यासारखं ह्यांच्यात असं काहीच नाही मित्रांनो. आणि मी माझं म्हणाल, मी म्हणजे खूप गोंडस आहे. माझा तुम्ही रूप पाहिलंच असेल मुंज्यामध्ये, किती हसमुख आहे मित्रांनो मी. आणि मला खरंच घाबरू नका. येतो, धन्यवाद.